चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pratik Bhad तुमचं सर्वांचं इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. येस, आपण सर्व आज जण राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या संदर्भात भेटत आहोत. येणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा जी सप्टेंबर 2025 मध्ये होणार आहे, या सप्टेंबर 2025 च्या एक्झाम मध्ये राज्यसेवा पूर्वच्या अँगलने MES, ARTO या संदर्भात फॉरेस्ट या विद्यार्थ्यांनी पूर्व परीक्षेच्या संदर्भात कशा प्रकारे तयारी करायची हे आज आपण बघणार आहोत. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की you are very good in technical. Technical जी तुमची मुख्य परीक्षा आहे, या मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही खूप छान परफॉर्मन्स करतात. पण मोस्ट ऑफ स्टुडंटची काय अडचण असते, सर पॉलिटी अवघड जातं, हिस्ट्री लक्षात राहत नाही, जिओग्राफी मधलं कोणतं लक्षात ठेवू वगैरे वगैरे, तुमच्या अनेक अडचणी तुमच्या असतात, बरोबर का? तर यस, त्याच संदर्भात आज आपण स्ट्रॅटेजी बघणार आहोत. नेमकं कशा प्रकारे ही राज्यसेवा पूर्व परीक्षा टॅकल करायची आहे, कशा प्रकारे प्लॅनिंग असली पाहिजे, कोणते सब्जेक्ट स्कोरिंग आहे, कोणते टॉपिक महत्वाचे आहे, या दृष्टिकोनातनं आजचं हे सेशन आपलं असणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः तुमचे टेक्निकल एक्झामचा कट ऑफ हा नॉर्मल सिव्हिल पेक्षा कमी असतो, राईट? पण मी आता असं म्हणेल की हा कट ऑफ आता हळूहळू हळूहळू वाढत जाणार आहे. सो आजपर्यंत जे विद्यार्थी पूर्व परीक्षेला कॅज्युअल घ्यायचे त्यांचा आता काळ नाही. जे proper study material, proper planning करून पूर्व परीक्षेला फोकस करणार आहे त्यांनाच आता मुख्यला स्कोप मिळणार आहे. सो सगळ्यांनी लक्षात ठेवा की यस, तुमचं मुख्य परीक्षा खूप छान आहे, सिलेबस सगळं एकदम तोंडपाठ आहे वगैरे वगैरे एकदम ओके, पण त्यासाठी आधी पूर्व परीक्षेची तुम्हाला पायरी पार करावी लागते आणि मग या पूर्व परीक्षेला कशा प्रकारे टॅकल करायचं हे आज आपण बघणार आहोत. यस, चला, आवाज वगैरे ओके आहे माझा? मला कन्फर्मेशन द्या सगळ्यांनी, आवाज वगैरे ओके आहे का? बघा, पहिला प्रश्न की बऱ्याच मित्रांना कन्फ्युजन असतं की आधी मुख्यची तयारी करू की आधी प्रीची तयारी करू. आता आपली एक्झाम आहे 28 सप्टेंबर 2025 रोजी, राईट? जर तुम्ही याच्या अगोदर कधीही पूर्व परीक्षेचा अभ्यास केलेला नसेल तर माझं क्लिअर कट म्हणणं आहे की तुम्ही पूर्णपणे प्रिलिम्सवर फोकस करावा. काय करावं? प्रिलिम्सवर फोकस करावा. जर तुम्ही न्यू असेल तर याच्या अगोदर समजा एका दुसऱ्याने 2-3 अटेम्प्ट दिलेले आहे बा, किंवा साधारणतः सगळा सिलेबस याच्या अगोदर एक दोनदा वाचून झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी साधारणतः एप्रिल मे पर्यंत समजा मेन्सचे काही सब्जेक्ट तुमचे टेक्निकल विषय लिहिले तरी चालतील. पण माझं क्लिअरली म्हणणं आहे की ज्या विद्यार्थ्याचा अजून सिलेबस कंप्लीट नाही त्यांनी सुरुवातीपासून प्रिलिम्सला सध्या फोकस ठेवावे. काय करावं? प्रिलिमला. आता यामध्ये अजून एक गोष्ट की मला माहिती आहे तुमच्यामधले बऱ्यापैकी जण काही सरळ सेवामध्ये जसं की तुमचा बीएमसीच्या एक्झाम मध्ये अडकलेले आहेत, राईट, बरोबर. तर यस, हे एक्झाम तुमचे सुरूच असणार आहे, काय अडचण नाही. पण यासोबत सायमल्टेनियस राज्यसेवा प्रिलिमच्या संदर्भात तुम्हाला प्रॉपर नियोजन करावं लागणार आहे. एक एक विषय तुम्हाला टॅकल करत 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 तुमचा पूर्ण सिलेबस तुम्हाला कव्हर करावा लागणार आहे, राईट. बीएमसी वगैरे हे ओके आहे, मान्य आहे, पण राज्यसेवा गॅझेटेड पोस्ट पण मिळवायची तुम्हाला, सो याच्यासाठी सुद्धा तुम्हाला वेळ काढावा लागणार आहे. ओके, तर पूर्व करावी की मुख्य, तर माझं क्लिअर म्हणणं आहे की सध्या तुम्ही आता पूर्ववर तुमची गाडी आणणं गरजेचं आहे, कारण पूर्व परीक्षा पास झाल्यानंतरच तुम्हाला मुख्य परीक्षेला चान्स मिळतो. सो सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पूर्वच्या पाठीमागे सध्या लागायचं आहे. मग पूर्वच्या पाठीमागे जर तुम्ही लागला तर बघा उर्वरित कालावधीचं नियोजन साधारणतः आता आहे 20 मार्च, मग या मार्च महिन्याचे राहिले समजा फॉर एक्झाम्पल 10 दिवस, ते राईट. त्याच्यानंतर आहे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, 28 सप्टेंबर, असं तुमचं एकंदरीत तुम्हाला उर्वरित कालावधी आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या अँगलने. Yes, okay. Ayush, syllabus डिकोडिंगच्या संदर्भात मी वेगळं लेक्चर त्यावेळेस घेऊन येईल. आज मी तुम्हाला प्रॉपर पूर्व परीक्षेची प्लॅनिंग देतोय, राईट. सो ज्या विद्यार्थ्यांना पूर्व परीक्षा पासच व्हायचंय त्यांच्यासाठी हे लेक्चर अत्यंत महत्वाचं आहे. बघा बाळा, तर यासोबत इकडं आपण सिलेबस जर बघितला तर सिलेबस पण मी घेऊन आलेलो आहे. इथं बघू शकता सिलेबस. सगळ्यात पहिले आहे current event of state, national, international, थोडक्यात करंट अफेअर तुमचं आहे. त्यानंतर history of India and Indian national movement with some weightage to Maharashtra, नंतर महाराष्ट्र, इंडिया आणि world geography, India and Maharashtra polity and governance, economics and social development, general issues, त्यानंतर general science, general issues on environment, ecology, biodiversity वगैरे वगैरे. थोडक्यात जर बघितलं बाळांनो, थोडक्यात जर बघितलं तर कशा प्रकारे तुमच्या आहे तुमचा सिलेबस आहे बघा. सगळ्यात पहिले करंट अफेअर, 2 number polity, 3 number economics, 4 number history, 5 number geography, 6 number environment, 6 number environment. अजून कोणता राहिला? Polity, geography, economics, history, science. 7 number राहिला सायन्स, राईट. हे 7 विषय तुमचे आहेत. या 7 विषयाला तुम्हाला किती महिने भेटतायत? 1, 2, 3, 4, 5. सहावा महिना धरायचा का? नाही, कारण यामध्ये तुम्हाला ओनली रिव्हिजन प्लस तुमचे टेस्ट सिरीज, ज्याला असं म्हणतो आपण, राईट, टेस्ट सिरीज. कारण मला माहिती सीसॅट संदर्भात मी तुम्हाला वेगळं धरत नाही, कारण you are pro in CSAT. तुम्ही सगळेजण सीसॅट एक्झाम मध्ये अगदी प्रो असतात, हे मी गृहीत धरून चाललेलो आहे. सब्जेक्ट आहेत 7. या 7 मधला हा जो सब्जेक्ट आहे करंट अफेअर, हा सब्जेक्ट डेली करण्याचा असतो. रोज एक तास, रोज एक तास करण्याचा हा विषय आहे. बरेच जण करंट अफेअरला वर्षाच्या शेवटी वाचतात, एकच इयरबुक घेऊन येतात, तेवढंच वाचत बसतात आणि मग 5-6 प्रश्न येतात आणि बाकीचं सुटलं. असं नाही चालत. करंट अफेअर हा विषय असा आहे बाळांनो, जो तुम्हाला करंट चालू घडामोडीमध्ये मार्क देतो, तो तुम्हाला हिस्ट्रीमध्ये मार्क देतो, तो तुम्हाला पॉलिटीमध्ये मार्क देतो, तो तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये मार्क देतो. या 4-5 विषयांमध्ये तुम्हाला करंट अफेअर दिसतं. लक्षात घ्या, इकॉनॉमिक्सला विचारल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील, त्यानंतर पॉलिटीमध्ये ज्या नवीन निवडणुका होत असतात, नवीन नेमणुका होत असतात, नवीन इन्सिडेंट होत असतात, त्यावर सुद्धा करंट अफेअरच्या अँगलने पॉलिटीवर प्रश्न विचारला जातो. इतिहासामध्ये नुकत्याच 100 वर्ष पूर्ण झालेल्या घटनांवर तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो. सो बेसिकली चालू घडामोडी हा जो विषय आहे हा रोज 1 तास करण्याचा विषय. डेली 1 तास करा, डेली 1 तास. मग करंट अफेअरसाठी तुम्ही काय करू शकता, तर करंट अफेअरसाठी तुम्ही मॅगझिन वाचू शकता, राईट. वेगवेगळ्या मॅगझिन्स आहेत, युट्यूबवर आपले अमोल गाडीकर सर लेक्चर घेत असतात, ते डेली लेक्चर तुम्ही करू शकता. किंवा तुमचं इयरबुक जरी असलं तरी ऍटलिस्ट त्याला डेली टार्गेट ठेवून वाचणं आणि रिव्हिजन करणं खूप जास्त गरजेचं आहे, पहिली गोष्ट. त्यानंतर मग तुम्हाला सब्जेक्ट किती उरताय बघा, 1 2 3 4 5 6. तर काय करायचं, 1 2 3 या 3 महिन्यामध्ये, या 3 महिन्यामध्ये 2 जीएस उरकायचे. काय करायचं, 2 जीएस म्हणजे काय, तर पॉलिटी इको घ्या किंवा पॉलिटी हिस्ट्री घ्या किंवा हिस्ट्री जिओग्राफी घ्या किंवा जिओग्राफी एन्व्हायरमेंट हा बेसिकली एकत्रित आहे, हा एकत्रित करायचा. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिले 3 महिन्यामध्ये तुम्ही पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट उरकून घ्या, खूप जास्त कर. आता हे 10 दिवस उरले म्हणून मी इथे एक्स्ट्रा ठेवलेत बरं का. पॉलिटी इकॉनॉमी आपल्याला लक्षात ठेवायचं, साधारणतः 15 मे पर्यंत काय करायचं? 15 मे पर्यंत आपल्याला पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स व्यवस्थित करायचं आहे. कशातून करायचं? तर पॉलिटीसाठी तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता किंवा इकॉनॉमिक्ससाठी तुम्ही देसले सरांचं पुस्तक वापरू शकता किंवा कोळंबे सरांचं पुस्तक वापरू शकता. सो बेसिकली 15 मे पर्यंत दोन विषय करायचे, दोन विषय करायचे. त्यापुढे 15 मे ते 15 जुलै पासून, 15 मे ते 15 जुलै पर्यंत हिस्ट्री, जिओग्राफी, एन्व्हायरमेंट हे तुम्ही विषय कव्हर करून घ्या. हिस्ट्री, जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट हे विषय कव्हर करून घ्या. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला सायन्सला विषय, सायन्स. आता तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचे स्कोरिंग विषय कोणते की ज्याच्यामध्ये तुम्ही मार्क्स मिळून राज्यसेवा पूर्व परीक्षा इझिली पास होऊ शकता, असे कोणते विषय आहेत? तर तो म्हणजे सगळ्यात पहिला सायन्स. तुमचं बॅकग्राऊंडच सायन्स असल्यामुळे हा विषय तुम्हाला खूप सोपा जातो. फिजिक्स असेल वगैरे वगैरे खूप सोपं जातं. सो तुमचे स्कोरिंग सब्जेक्ट कोणते असणार आहेत बाळांनो, तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले तुमचा आहे सायन्स. त्यानंतर तुम्हाला विशेष फोकस कशावर करायचा असेल तर मी सांगल हा जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट नावाचा घटक, जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट नावाचा घटक हा 2 नंबरला फोकस ठेवायचा. पहिला बघितला आपण सायन्स, दुसरा आहे जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट. 20 प्रश्न तुम्हाला देऊन जातो. सायन्स 20 प्रश्न देऊन जातो. 20 आणि 20 झाले 40, 40 दोन्ही 80 मार्क हे दोन सब्जेक्ट देऊन जातात. 80 मार्क हे दोन सब्जेक्ट देऊन जातात. तुमचा कट ऑफ 100, 105, 110, 115 असं साधारणतः लागत असतो, राईट? एवढं लागला नाही आजपर्यंत कधी, पण इथून पुढे लागण्याची शक्यता मला वाटते, कारण कॉम्पिटिशन स्ट्रॉंग झालंय. सो सायन्स, जिओग्राफी आणि एन्व्हायरमेंट हे विषय तुम्ही ठेवा. आता इको बऱ्याच जणांना अवघड जात असतो, पण बेसिकली जर तुम्ही पॉलिटी हा विषय जर बघितला तर हा चांगला सब्जेक्ट आहे. कारण सांगू का, पॉलिटी विषयामध्ये विचारले जाणारे 50% प्रश्न हे PYQ असतात. कस काय? फॉर एक्झाम्पल, तुमच्या सरनामा हा एका पानाचा चॅप्टर आहे. या सरनामावर यांनी 20 प्रश्न विचारले आतापर्यंत, प्रश्न संपले तो. असे पॉलिटी मधले अनेक प्रश्न आहे. राष्ट्रपती असेल, आणीबाणी असेल, मूलभूत हक्क असेल, मूलभूत कर्तव्य असेल, असे काही टॉपिक आहेत की ज्याच्यावर प्रश्न विचारून विचारून संपले, रिपीट करण्याशिवाय पर्यायच उरला नाही. सो पॉलिटी हा विषय जो आहे याला जर तुम्ही व्यवस्थित हँडल जर केला बाळांनो तर यामध्ये तुम्हाला अत्यंत चांगले मार्क्स मिळू शकतात. Polity is also good scoring subject. So 1, 2, 3 या तीन विषयामध्ये जर तुम्ही प्रभुत्व मिळवलं तर कट ऑफच्या शेजारी जायला तुम्हाला काही अडचण नाही. बाकी तुमचे जे आहे इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री असेल, हे तुम्ही काय करू शकता, तुम्ही पार्टमध्ये करू शकता किंवा हा ऍटलिस्ट क्रोनॉलॉजी लक्षात राहते, अर्थ लक्षात राहतोय, कन्सेप्ट लक्षात राहतोय तरी सफिशियंट आहे. सो बेसिकली स्कोरिंग सब्जेक्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, सायन्स, जिओ एन्व्हायरमेंट आणि पॉलिटी हे तीन विषयांवर तुम्हाला प्रभुत्व मिळवायचं आहे. आणि उरला तर चौथा तुमचा करंट अफेअरवर जर प्रभुत्व मिळवलं तर मी काय म्हणतो, सगळंच करंट अफेअर नका करू. करंट अफेअर मधले काही असे टॉपिक आहेत की ज्याच्यावर सातत्याने प्रश्न विचारला जातो, त्याच्याशिवाय तुमचा क्वेश्चन पेपरच पूर्ण होत नाही. तर असे कोणते विषय आहेत? तर पहिला करंट अफेअर मधला असतो पुरस्कार, या पुरस्कारावर यांना प्रश्न विचारलाच जातो. दुसरा आहे क्रीडा घडामोडी, हमखास प्रश्न येतो, पुरस्कार आणि क्रीडा, बिंदास येतोच प्रश्न. असे मोजके काही टॉपिक्स आहेत जे तुम्हाला ओळखायचे आहेत, आयडेंटिफाय करायचे आहेत. बघा, ते तुम्ही म्हणता ना, पास होणारा काही वेगळा करत नाही, तो वेगळ्या पद्धतीने करतो, त्याची वे, त्याची पद्धत ही वेगळी असते. तुम्हाला सुद्धा तेच करायचं करायचंय का? यस, सगळे सब्जेक्ट करायचे, पण सगळे सब्जेक्ट करण्याची पद्धत मात्र तुम्ही बदलली पाहिजे. कोणत्या सब्जेक्ट मधला कोणता टॉपिक स्कोरिंग आहे हे जर तुम्हाला समजलं तर पूर्व परीक्षा पास व्हायला काहीच अवघड नाही, काहीच अवघड नाही. काय म्हटलं मी? कोणत्या सब्जेक्ट मधला कोणता टॉपिक स्कोरिंग आहे किंवा ह्या टॉपिकवर सातत्याने प्रश्न विचारला जातोय, हा कन्सेप्ट जर केला तर आपल्याला मार्क येणार आहे. एवढं छान जर व्यवस्थित तुम्ही अनालिसिस केलं बाळा हो, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा पास होणं काहीही अवघड नाही. बऱ्याच जणांना ती पूर्व परीक्षेच्या येणेच भीती वाटत असते सिलेबसने, तर असं काही नाही बाळांनो. व्यवस्थित स्मार्ट वर्क आणि इंजिनियर्स आहात तुम्ही, सो तुमच्यासारखे स्मार्ट वर्क दुसरं कोणी करू शकत नाही. तुम्ही एवढं छान स्मार्ट वर्क करत आहात, तेच तुम्हाला इथे ऍप्लिकेबल करायचं, राईट? ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आहे. बेसिकली ऑगस्ट पर्यंत तुमचा सगळा सिलेबस कव्हर होतो. सप्टेंबर मध्ये तुम्ही छान प्रकारे रिव्हिजन करू शकता आणि यासोबत टेस्ट सिरीज नावाचं प्रकरण सगळ्यांनी गांभीर्याने घ्यायचं आहे. टेस्ट सिरीज लावायची, लावायची आणि लावायचीच. टेस्ट सिरीज शिवाय असंच तोंड घेऊन राज्यसेवा पूर्वला कोणी जाणार नाही. टेस्ट सिरीज खूप महत्वाची असते. का मला एवढे मार्क पडतायत? नाही, यासाठी नाही. तुम्ही जे टॉपिक केले आहे त्याच्यावर जर एखादा प्रश्न आला तर तो तुम्हाला टॅकल होतोय का हे ओळखण्यासाठी टेस्ट सिरीज लावायची असते. नाही तर बऱ्याच जणांना मला 100-100 मार्क पडताय भाई मी तर पास आणि इकडं नापास असं होत असतं. तर लक्षात घ्या, टेस्ट सिरीज हे आपल्याला किती मार्क पडताय यासाठी नसते. आपले सगळे प्रश्न वाचून होता का, आपल्याला सगळे प्रश्न समजतात का, आपले कुठं सिली मिस्टेक होते का, आपण वाचलेल्या टॉपिकवरचे पण उत्तर चुकताय का, जर चुकत असतील तर परत एकदा वाचलं गेलं पाहिजे, परत रिव्हिजन बसली पाहिजे, फॅक्च्युअल डाटा आठवतोय का, अशा बाकीच्या गोष्टीसाठी तुमची टेस्ट सिरीज असते. आणि एकदा चुकलेली गोष्ट माणूस विसरत नाही, म्हणून टेस्ट सिरीज मध्ये एखादा प्रश्न जर चुकला तर माणूस एक्झाम मध्ये कधीही तो विसरत नाही, लक्षात राहतं. यासाठी टेस्ट सिरीज असते बाळांनो, ठीक आहे. सो टेस्ट सिरीज सगळ्यांना मॅन्डेटरी आहे, ती तुम्हाला लावायचीच आहे, राईट. इथं अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगितलं आहे पूर्णपणे. पेपर 1चा, पेपर 2 तुमचा सीसॅट आहे, तो तुमचा बाय म्हणजे विषयच नाही, सीसॅट तुम्ही काढता म्हणजे काढता, ओके. आता वेळेचे नियोजन हा पण एक महत्वाचा घटक आहे.
बऱ्याच जणांना असं वाटत असतं की 15 तास 16 तास अभ्यास करणं गरजेचं आहे, असं नाही. राज्यसेवा पूर्व परीक्षा पास व्हायची जर असेल तर मी पहिली गोष्ट टाकतोय तर डिसिप्लिन. थोडं करा पण रोज करा. काय आहे? डिसिप्लिन. दुसरी गोष्ट याच्यामध्ये महत्वाची, अत्यंत महत्वाची आहे, ती म्हणजे स्मार्ट वर्क. बरेच विद्यार्थी मित्र नोट्स काढायला घेतात, नोट्स काढत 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 3-4 महिने लावतात आणि नंतर कळतं की नोट्स काढता काढता दुसरं पुस्तकच तयार केलंय. हा, असं नका करू आता, ठीक आहे. स्मार्ट वर्क यूज करा. हायलाइट्स असतील तुमच्या, हा हायलाइटर पण करताना मी बरेच जण बघते की सगळं पानच हायलाइट केलेलं असतं, काय उपयोग त्याचा? अशा काही गोष्टी करून घेऊ नका. स्मार्ट वर्क तुमचा राहिला पाहिजे. डिसिप्लिन आणि स्मार्ट वर्क ह्या गोष्टी जर तुम्ही अंगीकारात आहात तर पूर्व परीक्षा अगदी सोपी आहे. वेळेचं नियोजन जर बघितलं तर मी म्हणेल साधारणतः 8 तास अभ्यास सफिशियंट आहे. काय? 8 तास अभ्यास तुम्हाला सफिशियंट आहे. कसं? 3 तास GS1 जो पहिला सब्जेक्ट घेतलाय, 3 तास हा GS2, जे तुम्हाला 2 GS करायला सांगितले ना, असे 2 GS झाले. आता उरले 2 तास, त्यातला 1 तास तुम्हाला जातो आहे कुठं? करंट अफेअरला, आणि 1 तास तुमचा जातो आहे PYQ सॉल्विंगला. बस, this is the ideal. 8 तास खूप सोपं. कसं? सकाळी 4 तास करा, दुपारी 4 तास करा, संध्याकाळी 4 तास करा, किती? 12 तास होतात. 4 4 3 12. यातले तुम्ही मोबाईल बघता, झोपता, पॉवर नॅप घेता, हे करता, ते करता, 8 तासापर्यंत आणायला काही हरकत नाही, काही हरकत नाही. ओके, मग अगदी बेसिक शेड्यूल ठेवा तुमचं. कसं ठेवा? 7, 8, 9, 10, 11. ठीक आहे, हा सकाळचा स्लॉट घ्या, 11 ते 12 गॅप घ्या, 12ला जेवण करा, 1ला या परत, 1 ते 5 ठेवा. हे किती झाले? 4, 8, 9, 10, 11, हे 2, 3, 4, 5. बस. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आणि जो काही तुम्हाला इथून टाइम उरल वरती उजून, ते तुम्ही जे काय सरळ सेवा, BMC वगैरे जे काय करत असाल त्या एक्झामला द्यायला हरकत नाही. सो अशा प्रकारे बेसिकली तुमचं दिवसाचं टाइम टेबल पाहिजे, वेळेचं हे प्रॉपर तुमचं शेड्यूल असावं लागणार आहे. आता कट ऑफ बद्दल मला बरेच विद्यार्थी म्हणतात की सर आमचा कट ऑफ कमी असतो, सर 90, 95, 100 असं एवढं आम्हाला सांगा. तर माझं जेन्युइनली म्हणणं आहे बाळांनो की कट ऑफचा ट्रेंड जो आहे आता हा ट्रेंड असा वरती जाणारा असणार आहे. आता बेसिकली जर कट ऑफ हा मुद्दा इथं चर्चेला नकोच आहे, कारण कट ऑफ मुद्दा कशावर अवलंबून असतो? पहिली गोष्ट तुमच्या व्हॅकन्सी किती आहेत, त्यानंतर तुमचे फॉर्म किती भरलेले आहेत, तिसरी गोष्ट तुमचा क्वेश्चन पेपरची पातळी कशी आहे, जास्तच अवघड आला होता, सोपा आला होता की मॉडर्न आला होता, अशा बऱ्याच फॅक्टरवर तुमचा कट ऑफ अवलंबून असतो. पण जर तुम्ही व्यवस्थित फॉलोअप जर घेत असाल किंवा व्यवस्थित वॉच जर ठेवत असाल, तुमचा कट ऑफ हा नेहमी वाढत चाललेला आपल्याला दिसत आहे. सो सगळ्यांनी काळजीपूर्वक आता ही गोष्ट लक्षात ठेवायची की आतापर्यंत तुम्ही 90, 100 जो काय कट ऑफ टार्गेट ठेवत असाल, आता इथून पुढे 110, 115 असा विचार करायला हरकत नाही. या लेवलला तुम्हाला विचार करावा लागणार आहे. क्लिअर? सो सगळ्यांनी त्या पद्धतीने व्यवस्थित सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. वेगळं काही करायची गरज आहे का? तर येस. फक्त अभ्यास करून चालते का? नाही. अभ्यासासोबत तुम्हाला अनेक गोष्टी कराव्या लागतात. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की पहिली गोष्ट काय असावी लागते तुमच्यामध्ये? डिसिप्लिन असावी लागते, राईट? काय असावं लागतं? डिसिप्लिन असावं लागतं. आता डिसिप्लिन मध्ये तुम्ही डिसिप्लिन कसं कसं निवडता? मी रोज अभ्यास लायब्ररीत जातोय म्हणजे डिसिप्लिन आहे का? नाही. रोज तुम्हाला 8 तास अभ्यास करायचा ना बाळा, 8 तास करायचा आहे ना, तर रोज स्टॉप वॉच लावून अभ्यास केला पाहिजे. सकाळी लायब्ररीत आला, स्टॉप वॉच सुरू केली, टिक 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 सुरू झालं, वॉशरूमला चालला, स्टॉप वॉच बंद केली, परत आला, चालू केली, पाणी घ्यायला गेला, बंद करून चालला गेला, मित्रांच्या हाल बोलवलं, बंद करून चालला गेला, वापस आला, सुरू केली. प्रोडक्टिव्हिटी मॅटर करते. नुसतं बसून चालतं का? नाही. 8 तास प्रोडक्टिव्ह अभ्यास झाला पाहिजे, प्रोडक्टिव्ह स्टॉप वॉच लावून खूप जास्त गरजेचं आहे. आपण म्हणतो ना, काही जण स्मार्ट असतात, 5-6 तास अभ्यास करतात, पास होतात. कस काय करताना दुसरं कोणताही दुर्लक्ष किंवा काय म्हणू आपण त्याला मोबाईल हातात घेणं आणि दुसरे गोष्टी विचार करणं असं नसतं. फुल कॉन्सन्ट्रेटने ते बसत असतात, म्हणून हे रिझल्ट येत असतात. लक्षात घ्या. ओके, 8 तास तुम्हाला फुल प्रोडक्टिव्ह स्टॉप वॉच लावून अभ्यास करायचा आहे आणि दिवसभरामध्ये जो अभ्यास करणार हे तुम्हाला सगळ्यांना डायरीमध्ये तुम्हाला मेंटेन करायचं. काय लिहायचं डायरीमध्ये? आज कोणता टॉपिक वाचला, आज टेस्ट सॉल्व्ह केले तर किती मार्क आले, आज 8 तासापैकी किती तास मी अभ्यास केला, हवर्स. आता जेवढा तास अभ्यास केला त्याला मला 10 पैकी गुण द्यायचे आहे. काय करायचं? 10 पैकी त्याला गुण द्यायचे, 6 मार्क, 7 मार्क, 8 मार्क. हे डेली तुम्हाला तुमचा फॉलोअप ठेवायचा आहे. याने काय होतं, आपला ट्रॅक राहतो दिवसभराचा. आज 8 तास झाला, उद्या 2च तास झाला, कसं काय झालं, रात्री झोप नाही लागली पाहिजे, राईट? सो या गोष्टीचं तुम्ही ट्रॅकिंग ठेवा, खूप हेल्पफुल ठरणार तुम्हाला. डेली डायरी तुम्हाला मेंटेन करायची. दुसरी गोष्ट काय करायचं आहे, मेडिटेशन नावाचं प्रकरण ऐकलं असेल.
कोणी करतं, कोणी विश्वास ठेवतं, कोणी नाही ठेवत. सिंपल उदाहरण देतो. एका भांड्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्या पाण्याला जर मी हलवलं, उथळ जर ते असं पाणी इकडे तिकडे पळतंय, तर मी माझी प्रतिमा त्यात बघू शकतो का? नाही. पण थोड्या वेळाने जर मी ते पाणी शांत होऊ दिलं आणि मी जर त्यात बघितलं, आता माझी प्रतिमा नीट दिसते का मला? हो. तसंच तुमच्या मनातलं आहे. मनात जर वादळ सुरू असेल तर काहीच दिसणार नाही. किती वाचा, काय पाठ करायचंय, काही बी करा, होईल का? नाही, शक्यच नाही. पण त्याच ठिकाणी मेडिटेशन असेल, व्यायाम असेल, या त्या गोष्टीने जर तुमचं माइंड रिलॅक्स, कूल शांत जर असेल, याचा फायदा तुम्हाला या परीक्षेमध्ये होणार आहे. सो अशा काही बेसिक काही गोष्टी असतात, काही सवयी असतात, ज्या तुम्हाला या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासामध्ये तुम्हाला टॅकल करायच्या आहे. यस, त्याला हँडल करायचं आहे व्यवस्थित, त्याला तुमच्या अंगीकरणामध्ये तुम्हाला आणायचं आहे. आता तुमचा काही डाऊट असेल तुम्ही मला विचारू शकता. काही डाऊट आहे का? की समजलंय सगळं? क्लिअर? ओके, चलो थांबूयात मग आपण आता. सगळ्यांना ऑल the best. पण त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच घेऊन आलेली आहे. जे कोणी विद्यार्थी सध्या MES, ARTO आणि फॉरेस्ट या एक्झामची तयारी करत आहेत आणि पूर्व परीक्षा एका झटक्यामध्ये पास व्हायची आहे, त्यांच्यासाठी प्रिलिम एक्झामची ही बॅच आणलेली आहे. इंग्लिश मीडियम मध्ये ही बॅच असणार आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. याच्यामध्ये फीचर जर बघितले तर पूर्णपणे कंप्लीट सिलेबस तुमचा कव्हर झालेला आहे. GS plus CSAT, त्यानंतर premium study material, test series असेल आणि स्पेशल फीचर जसं की PYQ analysis series, videos वगैरे अशा सर्व फीचरसह ही बॅच तुमची घेऊन आलेली आहे. यस, किती रुपयाला? आता फक्त 6999 प्लस GST रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवर भेटत आहे. 2020 पासआउट असेल आणि आता टेक्निकल कसं आठवणार? ऋतुजा, टेक्निकल मेन्सच्या बाबतीत तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. इग्नाइट अकॅडमी मेन्सची सुद्धा छान प्रकारे बॅच घेऊन येणार आहे. आणि टेक्निकलच्या बाबतीत तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की इग्नाइट ही महाराष्ट्रातली नंबर 1 प्लॅटफॉर्म आहे, अकॅडमी आहे. सो मेन्स तुम्ही ताण घेऊ नका सध्या. सध्या पूर्व परीक्षेवर तुम्ही फोकस ठेवा. कोणत्या गोष्टी करायच्या आणि कशावर मार्क्स येणार आणि काय करायचंय हे तुम्हाला सगळं सांगितलं जाणार आहे. Don't worry. पुढे जर बघितलं, ज्या विद्यार्थ्याला मराठीमध्ये तयारी करायची असेल तर MPSC 2025 पूर्व परीक्षा मराठी माध्यम रेकॉर्डेड बॅच. वैशिष्ट्ये संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर आहे. उत्तम दर्जाचे अभ्यास साहित्य, टेस्ट सिरीज आणि विशेष काही बऱ्याच गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे फक्त 4999 प्लस GST मध्ये. सो अशा प्रकारे बाळांनो, ज्या विद्यार्थ्यांना राज्यसेवा पूर्व परीक्षेची दर्जेदार तयारी करायची असेल, हमखास पास व्हायचा असेल, त्या संदर्भात इग्नाइट अकॅडमीच्या या दोन बॅचेस आहे, English Medium, मराठी मीडियम. यापैकी तुम्हाला जी लँग्वेज सुटेबल आहे त्यामध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता आणि तुमचा MPSCचा प्रवास लवकरात लवकर सुरू करू शकता. जास्त वेळ लावू नका, प्रॉपर ही लगेच बॅच तुम्ही एनरोल करा आणि तुमच्या अभ्यासाला सुरू करा, कारण प्लॅनिंग मी तुम्हाला दिलेली आहे, त्या प्लॅनिंगने तुम्हाला सगळ्यांना अभ्यास करायचा आहे आणि येणारं वर्ष तुम्हाला सगळ्यांना नक्कीच गुलालदायक असणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या अंगावर गुलाल असो हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. चलो थांबूया इथंच मग. ऑल the best सगळ्यांना. कोणाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचा रिप्लाय देईल. चलो take care, bye, all the best.